नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात,कंटेनरची पंचवीस वाहनांना धडक, एका महिलेचा मृत्यू तर एकवीस जण जखमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवर आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मुंबई लेनवर एका भरधाव कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने कंटेनरने दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरामध्ये साधारणतः पंचवीस वाहनांना धडक दिली आहे. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असून एकवीस जण जखमी झाले आहेत. खोपोली एक्झिट येथील नवीन बोगदा ते फूड मॉल दरम्यान ही घटना घडली. लोणावळा खंडाळा परिसरामध्ये मागील दोन दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मुंबईच्या दिशेने जाणारा एक कंटेनर उतारावर त्याचा ब्रेक फेल झाल्याने समोर जाणाऱ्या वाहनांना धडक देत गेला. साधारणतः वीस ते पंचवीस वाहनांना धडक बसली असून वेगवेगळ्या वाहनांमधील एकवीस जण जखमी झाले आहेत. तर एका स्कॉर्पिओ गाडीमधील महिला अनिता सहदेव एकंडे या मयत झाल्या आहेत. अतिशय भीषण असा हा अपघात असून यामध्ये वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघाताची माहिती समजताच खोपोली येथील help foundation, Khandala Borghat police, I R B, delta force, Khopoli police यांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त वाहनांमधील जखमींना बाहेर काढण्या उपचारासाठी खोपोली व कामोठे या ठिकाणी रवाना केले आहे. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गिकेवर हा भीषण अपघात झाल्यामुळे या परिसरामधील वाहतूक ही विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहने बाजूला केल्यानंतर मुंबईकडे जाणारी वाहतूक सुरू करण्यात आली. या अपघात प्रकरणी खोपोली पोलीस पुढील तपास करीत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.